लवाळे ऊन हे झालेलं आहे ना.
तसं नसतंय पाळण्याचं.
बरं म्हणा म्हणा उगं म्हणाले मजा करा म्हणा.
सगळेच पाळणे
बर, पद्धतशीर म्हणा, जसं आहे तसं सुरू करा.
म्हणू लागतो का म्हणा.
हा, म्हणा म्हणा, सगळेच म्हणतात म्हणा.
हा हा.
पहिले नमन माझे हिंद मातेला, दुसरे नमन माझे गांधी बाबाला. मातेच्या पोटी जन्मला हिरा, मातेच्या पोटी जन्मला हिरा, जुबाळा जुरे जू. म्हणा.
मातेच्या पोटी जन्मला हिरा, जू बाळा जू रे जू.
मातेच्या पोटी जन्मला हिरा, जुबाळा जुरे जू.
मातेच्या पोटी जन्मला हिरा, जू बाळा जू रे जू.
पहिल्या दिवशी पहिला प्रकार, ऑगस्ट क्रांतीचे नेताजी थोर. जय प्रकाश धावले मोर, ट्राम गाड्याचा झाला हो चूर, जुबाळा जुरे जू. ट्रम गाड्याचा झाला हो चूर.
झाला हो चुरा, जू बाळा जू रे जू.
दुसऱ्या दिवशी दुसरा डाव, क्रांतीवीर बोले अच्युतराव. लहान थोर खेड्यात जाव, क्रांती देवीला सोबत न्याव, जुबाळा जुरे जू.
क्रांती देवीला सोबत जाव, जू बाळा जू रे जू.
क्रांती देवीला सोबत न्यावा, जुबाळा जुरे जू.
क्रांती देवीला सोबत न्याव, जू बाळा जू रे जू.
तिसऱ्या दिवशी तिसरा प्रकार, बंदोबस्ताला गोर लष्कर. राम मो राम मनोहर लोय लोया डॉक्टर, रेडिओवरून बोलतो सारा, जुबाळा जुरे जू.
रेडिओनी बोलत सार, जू बाळा जू रे जू.
रेडिओवरून बोलतो सारा, जुबाळा जुरे जू.
बोलत सार, जू बाळा जू रे जू.
पाचव्या दिवशी पाचवी घडी, सान थोरानी घेतली उडी. गोऱ्या लोकांची काढाया मडी, हुकुमावरती हुकुम सोडी, जुबाळा जुरे जू.
हुकुमावरती हुकुम सोडी, जू बाळा जू रे जू.
मावरती हुकुम सोडी, जुबाळा जुरे जू. हुकुमावरती हुकुम सोडी, जुबाळा जुरे जू.
हुकुमावरती हुकुम सोडी जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी काय प्रकार झाला, साताऱ्याचा सिंह धावून गेला. आव्हान देई गोऱ्या सत्तेला, परतून जावे तुमच्या देशाला जुबाळा जुरे जू.
कुठं जायचंय? कशाला सोंगी बघ ना. ये इकडं.
जावे तुमच्या देशाला जुबाळा जुरे.
लवकर जावे.
सातव्या दिवशी सातवा थाट, गिरे सैतान सुटल मुकाट. शांत कराया क्रांतीची लाट, घेऊ पयती त्यांच्याची भेट जुबाळा जुरे जू. नेत्याची भेट जुबाळा जुरे घेऊ पाहती नेत्याची भेट जुबाळा जुरे जू.
घेऊ पाहती नेत्याची भेट जुबाळा जुरे जू.
आठव्या दिवशी ऐके ना कोणी, ब्रिटिश सत्ता गेली हादरुनी. शक्ती आपुली पणा लावूनी, नेत्यांना बंदिस्त ठेवी करुनी जुबाळा जुरे जू. नेत्यांना बंदिस्त ठेवी करुनी जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवा आवाज, आमच्या देशावर आमचेच राज्य. ब्रिटिशांना काही सुचेना काज, जुलूम वाढे रोजच्या रोज जुबाळा जुरे जू.
जुलूम वाडे रोजच्या रोज जुबाळा जुरे जू.
दहाव्या दिवशी दहावी टोळी, विदेशी मालाची केली ही होळी. जो तो सिद्ध झाला झेला या गोळी, मातृभूमीवर देवाया बळी जुबाळा जुरे जू.
मातृभूमीवर देवया बळी जुबाळा जुरे जू.
मातृभूमीवर देवाया बळी जुबाळा. अकराव्या दिवशी अकरावा रंग, गच्च भरुनी गेले तुरुंग.
हं?
गोरे राक्षस झाले दंग, करीती माणुसकीचा मर्यादा भंग जुबाळा जुरे जू.
मेकअप मग तिचे हे
करती माणुसकीचा मर्यादा भंग जुबाळा जुरे जू. बाराव्या दिवशी काळ पालटला, हिंदुस्थान देश स्वतंत्र झाला. कवीने पाळणा हा गाईला, वंदन करुनी हिंद मातेला जुबाळा जुरे जू.
वंदन करुनी हिंद मातेला जुबाळा जुरे जू.
करुनी हिंद मातेला जुबाळा जुरे जू.
वहिनी, तुम्हाला येते ना? हा, म्हणा.
पहिल्या दिवशी आनंद झाला, शिंदे परिवारात पुत्र जन्मला. मिठाई पेढे वाटूया चला, जुबाळा जुरे
मिठाई पेढे वाटूया चला जुबाळा जुरे जू.
मिठाई पेढे वाटूया चला, जुबाळा जुरे
मिठाई पेढे वाटूया चला जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी चंद्रकला बोले, पुत्ररत्न हे ओटीत आले. आई होऊनी धन्य मी झाले, जुबाळा जुरे.
आई म्हणून धन्य मी झाले जुबाळा जुरे जू.
आई होऊनी धन्य मी झाले, जुबाळा जुरे.
आई म्हणून धन्य मी झाले जुबाळा जुरे जू.
तिसऱ्या दिवशी बोले सुनील, अशोक बाळाचा धरुणी हात. झालो मी पिता भाग्यवंत, जुबाळा जुरे जू.
झालो मी पिता भाग्यवंत जुबाळा जुरे जू.
झालो मी पिता भाग्यवंत, जुबाळा जुरे जू.
झालो मी पिता भाग्यवंत जुबाळा जुरे जू.
चौथ्या दिवशी जमाला मेळा, आजी आजोबा झाल्यात गोळा. लाडक्या नाताचा लागला लळा, जुबाळा जुरे जू.
लाडक्या नाताचा लागला लळा जुबाळा जुरे जू.
लाडक्या नाताचा लागला लळा, जुबाळा जुरे जू.
लाडक्या नाताचा लागला लळा जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी पाचवी केली, विडा नैवद पंथी लाविली. अशोक बाळाची दृष्ट काढिली, जुबाळा जुरे जू.
अशोक बाळाची दृष्ट काढली जुबाळा जुरे जू.
अशोक बाळाची दृष्ट काढली, जुबाळा जुरे जू.
अशोक बाळाची दृष्ट काढली जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी सोनू आत्या आतुर झाली बाळा भेटाया. घेऊन आली वाळे मनगट्या, जुबाळा जुरे जू.
घेऊन आली वाळ्या मनगट्या जुबाळा जुरे जू.
घेऊन आली वाळे गट्या जुबाळा जुरे जो.
देऊनी आली वाळ्या मनगट्या जुबाळा जुरे जू.
सातव्या दिवशी मामा मामीना टुकक पाये नवा पाहुना जावई आमुचा भारी देखना जुबाळा जुरे जो.
जावई आमुचा भारी देखना जुबाळा जुरे जू.
जावई आमुचा भारी देखना जुबाळा जुरे जो.
जावई आमुचा भारी देखना जुबाळा जुरे जू.
ए आत्या आणलीच का वाळे मनगटे? आत्या आत्यांना आणाय
शाहू महाराजाचं म्हणा की हो, सगळं म्हणू लागा की हो.
हा म्हणता की चला, मीच म्हणायले हो तुमच्या बरोबर माग.
सन अठराशे सत्त्याण्णव सालात आनंद झाला करवीर शहरात. पहिल्या शुक्रवारी श्रावण महिन्यात पुत्र झाला शाहू राजा साजू बाळा झुरे जू.
पुत्र झाला शाहू राजास जुबाळा जुरे जू.
पुत्र झाला शाहू राजा साजू बाळा झुरे जू.
पुत्र झाला शाहू राजास जुबाळा जुरे जू.
चंद्र उगवला लक्ष्मी महालात, चंद्र उगवला लक्ष्मी महालात, चंद्र उगवला लक्ष्मी महालात जुबाळा जुरे जू.
चंद्र उगवला लक्ष्मी मला जुबाळा जुरे जू.
शहाजी राजाची पुण्याई थोर गुढ्या उभ्या शे- उभ्या उभ्या शहरात
चाफ्याचा माळ.
गुढ्या उभारी तोफा शहरात. ऐक नाही झा आनंद. थांबा थांबा, दुसरं घेते, थांबा.
हा दुसरं म्हणा. बाजी.
राणी सरकार प्रसूत झाली, घड्याळे नवबंदी झडू लागली. शाहू राजाची वर्दी कळाली, पूर्व पुण्याई ईश्वरे केली. आयश शंकराला पार्वती बोलली, जुबाळा जुरे जू.
ऐसे शंकराला पार्वती बोलली जुबाळा जुरे
राला पार्वती बोलली, जुबाळा जू. शाहूच्या गादीला झाले भूषण, आनंद झाला पुत्र पाहून. मान पान करणी आल्या धावून, करीती सत्कार बाळावरून. वाटी ती विडे माना प्रमाण जुबाळा जुरे जू. वाटी ती विडे माना प्रमाण जुबाळा जुरे जू.
वाटी ती विडे मानाप्रमाणे जुबाळा जुरे जू.
बिजलीच्या बत्तीचा प्रकाश भारी, लाह्या टाकिल्या राजमंदिरी. पाहून तृप्त झाल्या नगरीच्या नारी, आणूनी ओतिल्या पाण्याच्या घागरी जुबाळा जुरे जू.
आणून ओतिल्या पाण्याच्या घागरी जुबाळा जुरे जू.
दोन्ही हिरकणावरती जन्मला हिरा, मोठ्या मोठ्या शहरी पाठवल्या तारा. बंदी कैद्यामध्ये फोडिल्या मोहरा, जागोजागी निशाणे तोरणे पत पताका. पहिल्या दिवसाचा मजकूर सारा जुबाळा जुरे जू.
पहिल्या दिवसाचा मजकूर सारा जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, हत्तीवरुनी वाटी साखर. घोडे कोतवाल जिलेबी पुड, घन घन वाजे होते सुंदर. घरोघरी वाटी भरुनी साखर जुबाळा जुरे जू.
घरोघरी वाटी भरुनी साखर जुबाळा जुरे जू.
तिसऱ्या दिवशी त्रिभुवन मूर्ती, दत्ताची माया बालकावरती. आपुल्या नावाने पाषाण तरती, करुणी पूजा ओवाळी आरती जुबाळा जुरे जू.
करुणी पूजा ओवाळी आरती जुबाळा जुरे जू.
चौथा दिवशी पूजले गजानन, साये बाळाचा खेळ खेळती कृष्ण. गोकुळीचा प्रकाश पडला महाली, पडला माली. गोकुळीचा प्रकाश पडला महाली जुबाळा जुरे जू.
गोकुळीचा प्रकाश पडला महाली जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी सटवीचा मान, तिला आज्ञा दिली परमेश्वरान.
लिहिती अक्षर आपुल्या हातान, कुमारिका पूजुनी झाला सन्मान. हळदी कुंकू घेऊन नर नारी जान जुबाळा जुरे जू.
हळदी कुंकू घेऊन नर नारी जान जुबाळा जुरे जू.
हळदी कुंकू घेऊन नर नारी जान जुबाळा जुरे जू.
हळदी कुंकू घेऊन नर नारी जान जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी सहावा उल्हास, सडा सारवण केले वाड्यात. तेल सुवासिक लावी अंगास, पाणी घाली ती तान्या बाळास जुबाळा जुरे जू.
पाणी घाले ती तान्या बाळास जुबाळा जुरे जू.
मोठा लय मोठा पाळणा आहे.
छोटे छोटे घ्या की.
पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळ विण्याचा गजर केला, चंदन बुक्याचा सुवास झाला, पंढरपुरात रैवास केला जुबाळा जुरे.
चौथं चौथं पाच असत.
पंढरपुरात वास केला जुबाळा जुरे जू.
पंढरपुरात रैवास केला जुबाळा जुरे.
पंढरपुरात वास केला जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी करोनी आरती, दीपक पताका वैष्णनाथती, वरती बसविला लक्ष्मीपती जुबाळा जुरे जू.
हा इकडं ते नामकरण सोहळा नाही, आताच आले मी थोडा वेळ झाला.
वरती बसविला लक्ष्मीपती जुबाळा जुरे जू.
बाई आहेत का? शंकू बाई
वरती बसविला लक्ष्मीपती जुबाळा जुरे.
नाही, पाणी भरून आले मी इकडे.
वरती बसविला लक्ष्मीपती जुबाळा जुरे जू.
तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नव्हती फुलली बाळाची छाया, आरती ववाळू जय प्रभुराया जुबाळा जुरे.
किती वाजले? किती वाजलेत आता? येईल थोडा वेळ
आरती ओवाळू जय प्रभू राया जुबाळा जुरे जू.
ठेवू का?
चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण करूया चला, चंद्र सूर्याची बाळावर छाया जुबाळा जुरे.
चंद्र सूर्याची बाळावर छाया जुबाळा जुरे जू.
तिला आज कसं तिची जिबी होत जेवले नाही ती घरी.
पाचव्या दिवशी पाच रंग लावून मृदंग आणि सारंग.
आमच्यात लई ताट आहे बघ, करायचं
संत तुकाराम गाती अभंग जुबाळा जुरे.
पाणी भरले इकडे आले नाही.
संत तुकाराम गाती अभंग जुबाळा जुरे जू.
चार चौकाट
सहाव्या दिवशी सहावा विलास, बिलवर हंड्या माली माली रे वास.
त्यांनी दोन म्हणले, ह्यांनी दोन म्हणले. कोण कोण आलं घरी
संत नाचती गल्लो गल्लीत जुबाळा जुरे.
सांगा की.
संत नाचती गल्लोगलीत जुबाळा जुरे जू.
येणार नाही म्हणले होते, बरंच आले.
सातव्या दिवशी सात बहिणी एकमेकीचा हात धरुनी, विनंती करती हात जोडोनी जुबाळा जुरे जू.
या इथं
विनंती करती हात जोडोनी जुबाळा जुरे जू.
आठव्या दिवशी आठवा रंग, गोप गवळणी झाल्या दंग.
तुम्ही आणला वे? तुम्ही आणला? आवाज दे, आवाज द्यायला
वाजवी मुरली उडवी ते रंग जुबाळा जुरे.
मी त्याच्यात बघून.
वाजवी मुरली उडवी त्या रंग जुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी घंटा वाजला, नवखंडातील लोक भेटीला. युगे अठ्ठावीस उभा राहिला जुबाळा जुरे जू.
युगे अठ्ठावीस उभा राहिला जुबाळा जुरे जू.
दहाव्या दिवशी दहावीचा थाट, रंगीन फरशील्या टाकील्या दाट. महाद्वारातून काढिली वाट जुबाळा जुरे जू.
महाद्वारातून काढली वाट जुबाळा जुरे जू.
अकराव्या दिवशी अकरा केला, सोन्याचा कळस
सी अकराव केला सोन्याचा कळसा शोभे शिखराला.
रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला जुबाळा.
रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला जुबाळा जुरे जू.
रुक्मिणी बसली डाव्या बाजूला जुबाळा
बसली डाव्या बाजूला जुबाळा जुरे जू.
बाराव्या दिवशी बारावी केली, चंद्रभागेला शोभा.
चंद्रभागेत शोभा ही आली नाम दिसले.
नामदेव बैस नामदेव बैसले पायरीला, चोखो महाद्वाराला जुबाळा जुरे जू.
चोखोबा संत महाद्वाराला जुबाळा जुरे जू.
चोखोबा संत महाद्वाराला जुबाळा जुरे जू.
चोखोबा संत महाद्वाराला जुबाळा जुरे जू.
झाले चार झाले का?
हम्म, चार.
तर मला रडायला येते.
गांधीजीचं म्हणा
हिंद देशाचा भाग्य उदय झाला, पोरबंदरा गुजरात देशाला. पुतळाबाईचा पुत्र हा झाला, मोहनदास नावे शोभेत याला, जुबाळा जुरे जू.
मोहनदास नाव शोभे तयाला जुबाळा जुरे जू.
बाया माग म्हणा की पुढचं म्हणा दोन लाईन.
मोहनदास नाव शोभेत याला, जुबाळा जुरे जू.
मोहनदास नाव शोभे तयाला जुबाळा जुरे जू.
हाच आस्या अवतार, अहिंसेचा व्रतधारी कट्टर. खादी वस्त्राची आवड फार, शांती तत्वाचा करी अंगीकार, जुबाळा जुरे जू.
शांती तत्वाचा अंगीकार जुबाळा जुरे जू.
काय करायलंय?
बाळवयाने जरी लहान, शक्ती त्याची असे महान. अंतरी ठसले देश अभिमान, सण करिता न मुळी अपमान, जुबाळा जुरे जू.
सण करिता न मुळी अपमान जुबाळा जुरे जू.
उच्च नीच जाती भेद, उच्च नीच जाती भेदा, पाहून तयास वाटावा खेद. एकी घडावया करी नाना शोध, देशभक्तीचा बाळाला नाद, जुबाळा जुरे जू.
देशभक्तीचा बाळाला नाद जुबाळा जुरे जू.
भारत भुवर परकीय सत्ता, गुलाम कैसी ही हिंदी जनता. चीड याची होती या देशभक्ता, उलतून पाडू म्हणे ब्रिटिशा, जुबाळा जुरे जू.
उलटून पाडू म्हणे ब्रिटिशा जुबाळा जुरे जू.
बहिष्काराचे तंत्र स्वीकारी, जागृत केली जनता ही सारी. सान थोर अवघे न रही नारी, लढा देण्याची करती तयारी, जुबाळा जुरे जू.
लढा देण्याची करती तयारी जुबाळा जुरे जू.
लढा देण्याची करती तयारी, जुबाळा जुरे जू.
लढा करती तयारी जुबाळा जुरे जू.
गादीवर बस बसायचं नाही हो.
गेले चिडूनी ते गोरे लोक, एका मागुनी पुढारी एक. बंदीगृहात टाकिले अनेक, बंदिस कोणा त्या घाली ना भीक जुबाळा जुरे जू.
झालं एवढंच बसा हो. सारखा तुम्ही.
बंदिस कोणा त्या घाली ना भीक जुबाळा जुरे जू.
काहीच करू
एकोणवीसशे बेचा बेचाळीस साली स्वातंत्र्य संग्राम सुरुवात झाली. ब्रिटिश सत्ता हादरून गेली. गांधी बाबान कमाल केली जुबाळा जुरे जू.
गांधी बाबाने कमाल केली जुबाळा जुरे जू.
हिंदू मुसलमान शीख ईसाई आहोत आम्ही सारे भाई. भारत माता आमुची आई, मोहनदास हा संदेश देई जुबाळा जुरे जू.
मोहनदास हा संदेश देई जुबाळा जुरे जू.
हरिजनांना धरी उरासी, जोर जुलमांची चिडत यासी. न दुखावी कधी कुणासी, म्हणून वाटे पूजा जगासी जुबाळा जुरे जू.
म्हणून वाटे पूज्य जगाशी जुबाळा जुरे जू.
म्हणून वाटे पूज्य जगासी जुबाळा जुरे जू.
म्हणून वाटे पूज्य जगाशी जुबाळा जुरे जू.
झाले की पाच. आत्या ठेवा नाव.
बरं काढ, चल बाहेर जाऊ.
आणि आले नाव ठेवा लवकर.
बायाच्या माग बारा महिने गडबडच.
पाणी आले
बायाला
गडबड पाणी येणार होतं पण
आलंय
आलं की इकडे वाटत
आलंय म्हणून तर श्वेताला आणले नाही.
आल्याला दिसायला.
श्वेताला आणणार होते, श्वेताला आणणार होते.
काय? हा किती वेळ राहतंय?
अजून पाणी यायचं म्हणून. हे व्हिडिओ करायला घेतलेला आहे हो.
हा ते गाडी बघते मी सारखं.
हे असं हातात धरून का त्रास व्हायला?
हे हात दुखतंय, लय वेळ लागतोय. पाठीवर काय तर ठेवावं लागतंय.
ब्लाऊज पीस टाका. हळूहळू.
हे मारायला उठलं, मारायचं म्हणलं की उठलं.
पाळण्याच्या आधी म्हणत नाही का मागच्या पुन्हा म्हणून नाही. हा, पुन्हा म्हणते तर अगोदर म्हणत.
उलट झाले हा. पाळणा बिळणा म्हणलं का? नाही, पाळणा बिळणा सगळं म्हणलं पुन्हा राम द्या लक्ष्मणाला.
आम्ही मागच्याकडे आम्ही आम्ही उशीर केला आमच्या
बहीणच काढली
झाला संपला विषय.
नाही.
बहिणीचं लग्न झालं. कोणाला दिसायला आई सांग.
हो.
बाउंड्री
शिवम तिच्या दिसायला मावशी.
कोण?
कोण?
आई आई.